चला चला, कोण आहे का घरात? साहेब आले दारात. चला मावशी लग्नाला चला, पोरं बांधा खांबाला, कुत्रे घाला का खाला, सासऱ्याच्या बापाचं लग्न आहे, चला पटा पटा पटा.
कोण रे तू?
हा मी साहेब आले, दिसत नाही का?
कोण आहे?
अटक करी ना तुला.
ओ
काय अडचण आली तर मला फोन करायचा. पाट पाट चार वाजता मोबाईल स्विच ऑफ झाल्यावर माझा नंबर घे, अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट पटक्याने. हा
येते.
तुम्ही भविष्य बघता का? भविष्य बघा ना.
येडे झाले का काय?
अरे मी भविष्य मी भविष्य नाही बघत, मी बहुरूपी आहे.
त्याला बोलू दे ना नीट. हा.
हा पण मला थोडं थोडं कळतं बरं का. म्हणजे कसं असतं, माणसाची हाईट, त्यांच्या चपला, बाहेर वाळत घातलेले कपडे बघून मला कळतं घरात या किती व्यक्ती आहेत बुवा असं.
काय रे? हा. आणि किती आहेत आमच्या घरात?
अगो बाय.
तुमच्या घरात आता पाहायला गेलं तर तीन व्यक्ती येत.
हा, माझी बहीण आहे ना.
तुम्ही येता, तुमची बहीण म्हणजे कुठं गेली ती तिसरी व्यक्ती? तीन व्यक्ती पाहिजे ना घरात तुमच्या.
हा, ते पण तिथे रानात गेलेली आहे, शेतात ना.
रानात गेलेली आहे का?
तुला काही कळत का? कोणालाही काही सांगती?
अहो तसं नाही, मी फक्त खात्री करून घेतली, कारण तुमच्या घरात असं नको तुम्हाला खोटं सांगतो यो असं नको वाटायला.
बया माणसं लय बावळट असते. ही लगेच सांगन की रानात गेली म्हणजे त्या अं, अध्यक्षाच्या त्या वावराच्या शेजारी तिकडे गेली. ये नको सांगू त्याला.
तुम्ही
अ, तुम्ही सांगितलं ना आता.
म्या कुठं सांगितलंय?
दिसायला तुम्ही तुम्ही दिसायला चेअरमन सरपंच पाटील असं काहीतरी दिसता, पण पैसा ना पाणी तोंड केलं नाही कायम तुमचं आहे ना.
हे पोलीस आहेत ना?
पहिला तू भविष्यच.
बरं द्यायचं असलं द्या, नाही तर नका देऊ. माझं काम झालं, मी म्हणजे मी तुम्हाला जे सांगायचं होतं ते सांगितलं, मी जातो. मग टायमाची खोटी नका करू, मी चाललो रानात.
अ, पण आलं कशाला होतं माणूस?
ए इकडे इकडे. याला आपण कोण असं नेमकं ह्यो?
तुम्हालाच माहित.
देवा, झाडं तर लावले पाहिजे, आता पाऊस झाले यंदा.
बोला अध्यक्ष. झाडं लावू ना.
पण कधी
आपला सरपंच झाल्यानंतर
म्हणजे नवीन आपल्या सरपंचाच्या हस्ते उद्घाटन करायचं का?
एकदम मनातलं बोलले.
मग तवर झाडं आणून ठेवा वनीकरणातून आपण.
सरपंच झाला का आपला पहिले झाड
हा, पहिले खड्डे लगेच झाडं.
हा लगेच लावून टाकू तुम्ही मानताना.
राम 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 देवा.
राम राम तर राम राम.
हा राम राम.
मिटले का तंटे?
आला हा चेअरमनचा मेवना आणि गावचा पाहुणा.
आयला आयला आली बोई पिढा.
पाहुणा असा ना का, ऐका ना, पाहुणा असा ना का, पण अख्ख्या गावात यांचे तंटे जादा, अध्यक्ष कमी आणि तंटे जादा.
हा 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 आम्ही आता सगळे तंटे सोडिलेत.
हा
असं केलं का?
हा,
बरं द्या ना मग बिडी बिडी
आता कवर या बिडिंग काडी.
आयला अध्यक्ष चेअरमनचा मेवना आणि गावाचा पाहुणा काय मग साऱ्या गावाला बिड्या मागतोय.
हा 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 बिड्याच मागत आहे
माग एकदा तसंच. हा अरे कशाची बिडी, कशाची द्यायची आल्या
आहे का बिडी एखादी?
कशाची बिडिंग कशाची काडी.
बिडी?
बघ बोगाच बॉड्याचे आहेत तुम्ही, काय खा.
हं, काय उपयोग नाही त्याचा.
अरे काय बोलून गेलाय पाहुणा असून.
हा हुशार म्हणतोय, पाहुण्याने आबरू घेतली आपल्या गावची.
हा हाय.
छायला ते देव्यानं अध्यक्ष बोगस, दोन्ही बोगस. गावात कोण खात यांना? हा आपल्याला चार लोक रामराम घालतात, यांना कुत्रा सुद्धा रामराम घालीत नाही, एक बीडी सुद्धा द्यायना ती. टोटल गावच बोगस आहे.
केळीचं झाड ला दिसतंय लावलेलं तुम्ही.
हा देवा, हे एक झाड लावलंय आता, कसं येतंय बघितलं आपल्या जमिनीत, एकदम भारी आलंय.
हा हा, अहो याच्यापेक्षा भारी येईन. पाहिलं माती टाकलेली तुमच्या वावरात.
हा आता हे झाड लावायची केळी आपण आणि लगेच
हा असं ना, हा लई चांगलं सुचलं बा तुम्हाला.
बोला, हे आले चेअरमन,
हातभर लाकूड नका इथभर दालप्या काढू.
बोला.
ते सोसायटी भरले का?
ते सोसायटीचं राहून द्या, आधी तो मेवना तुम्हाला हुंड्यात भेटला का आरात, तर या
काय काय
हा बरोबर आहे,
गावाला दिलाय वैताग सोडून त्यांनी.
काय झालं, काय झालं ते सांगा राव.
सांगा बरं.
जिथं भेटन तिथं कोणाला बी बाया भेटू नाही तर गडी भेटू द्या बिडी, त्याला
हा
खरं आहे बरं का, अध्यक्ष म्हणते ते अगदी खरं आहे.
द्या ना बिड्या घेऊन एकदा.
खरंय का?
हा
तुमचा पाहुणा आणि त्यांना वाटतं मी साऱ्या गावाचाच म्यावना. हा
बर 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 ते जाऊ दे राव, माय मेवण्याचं मी बघतो त्याच्याकडे.
हा
त्याच्या आले आणि नको नको केलंय, घराच्या बाहेर नाही, मला नको नको केलं.
बघा, नाही त्याला घराच्या बाहेर नका येऊन देऊ,
आता काय करायचं तुम्हाला सांग अधिक तुम्हाला सांगतो, लय अवघड ठिकाण दुखणं आहे.
नाही तर नेऊन घाला. नाही नाही लोक म्हणजे काय आले, आम्हाला वाटलं हुंड्यात भेटला मग असं
हुंड्यात नाही बायकोचा भाग आहे. आता काय ते लोण्यावानी मऊ राहणारच आहे. ते जाऊ दे, ते बाकीचं नका सांगू मला. मी घरी गेलो बघतो त्याच्याकडे, चपलानी सांगतो.
बघा, म्हणजे परत बाहेर नाही आला पाहिजे.
बर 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 बर, काय म्हणता मग तुम्ही?
पण ते सोसायटी भरून टाका नक्की ना.
नाही ते भरून टाकू आता देवा.
आणि मोठे मोठे बाता नका करू.
नाही नाही ते चाललंय आता, भरून टाकू.
हा
आव भरूनच टाकू.
हा आणि पैसे
आता आम्ही केळीचा बाग लावणार आहे, आमचा
बर बर बर
आले का भरून टाकू.
अध्यक्ष.
हा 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 हा.
हा
खा चा चा खा.
ए ए ए नारसाळे, तर आपणही शिर्डीला सीताबळीच पाला चारला होता का?
अहो हेरा गा रे, खाईन ना ती. खा चा.
खिरा का रे? इकडे इकडे.
काय झालं?
अरे येडे, तू ग बायकोचा भाव आहे म्हणून ऐकून घेतोय. अख्ख्या गावात माहित चव घातली.
काय केलं?
कोणाला बिड्या मागवतोस?
कुठं काय केलं? कोणाला मागितली बीडी?
कोण कोण सांगू का तुला कोणाला मागितले?
नाही मागितली आपण. नाही बीडी बीडी कोणाला मागितली काय?
आईला काय सासऱ्याने ती बायको तर बायको घातली तशी गळ्यात आणि हेही पिढा घातली गळ्यात. तो उद्या इथं थांबायचं ना. तू मला जर दिसला ना गावात, तू बहीण आणि तू दोघाला इतकं मेकरी फाट्याच्या पुढे हाकून देईन.
जायला जातो पण देख बीडी.
लाज आहे का तुला? आईला अक्कल नावाची पार्टी शिर्डीला याचा पाला चारितोय.
देवा आल्या एवढं पळत होत आपण, माझ्या हाताला काय तर लागत आहे, पण असं काही सुटल्यावालेच वाटतंय रे.
हा आणि पण आपण एवढं करतो देवाचं, पण तू म्हणतो तसं खरेच हाताला काही लागत नाही राव.
अरे लागणाच ना राव.
नाही तर मग आपण असं करायचं का, देव जर आपल्याला प्रसन्न झालेच तर आपण देवालाच मागू.
काय म्हणतो? हा ए पहिलं मी मागे रे भाऊ.
नाही नाही ना ना, आयडिया माझी, पहिले मी मागणार.
ए अरे ऐक बाबा, मी मागणार पहिले देवाला.
बर ना ना आपण असं करू, टॉर्च करू.
हा काय?
हा हा टॉर्च करू.
ए अरे झाली. हा तोच माझाच पडणार छापा.
बघा तुम्ही आता कोणाचा पडतो.
अरे माझाच पडन. ऐकत जावा जरा देवा.
आयला ना ना नाही तर असं कर, पहिलं तूच माग.
हा हा आला ना का याच्यावर?
जाऊ दे
अरे मग हेच म्हणतोय मी.
जाऊ दे आता.
आबाग देव जर मला पावन झाला ना, मी ना माझ्या रानात आहे ना एक लाख चिचाचं झाड मागेन देवाला.
हा असं बर बर.
हा आणि त्या पाना पानाला पाना पानाला शंभराची नोट मागेन, शंभराची. काय <laughs> काय <laughs> ए असं म्हणतोय रे.
<laughs> नाना लय अक्कल कमी, लय अक्कल कमी तुम्हाला. आव मी पाचशेची नोट मागणार होतो, पाचशेची, आणि मागणारच आहे.
हा तुला नाही माहित, तुला नाही माझ्यापेक्षा अक्कल आहे का मग? अरे मी देवाला तर मग दोन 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 हजाराची नोट मागेल काय मग?
असं आलं नाना, घे मग तोडून, घे तोडून मग, जाऊ दे, घे तोडून
<laughs> हा अरे घेतलीच, घेतो देवा.
नाना, घ्या तोडून.
हा असं म्हणतो.
हा घ्या तोडून.
चला तुम्ही पण घ्या तोडून, करा इकडे लगेच मोकळा खिसा तुमचा. चला कंप्लेंट आलेली तुमची, तुम्ही तर दुसऱ्याच्या वावरातून टरबूज चोरीता काय?
अय अरे
हा
काय नाना
तुला कोणी सांगितलंय टरबूज तोडलायचं?
हा
आम्ही आम्ही गाव तोडले तर टरबूज.
क तोडले म्हणजे हे मिशावाले आणि तुम्ही केसावाले, असं कसं काय बोलता तुम्ही?
तू आल, अरे तू आला को कुठून आला तू?
कसं रे नाना,
मी बंदूक घेऊन आलेलो आहे, आले म्हणजे गोळ्या टाकलेल्या त्याच्यात, गपकेन गोळी घालीन मग. हा
अरे ते साहेब कशाचा
साहेब आलेत
साहेब
त्यो?
मग?
अरे पाच पार तिथे नाही का बोलते लोक.
तुमचे तर कानाचे केस हातभर वाढले, तुम्हाला तर काहीच अनुभव नाही.
अय अरे तुला
तुम्ही मला सांगा, एवढे पांढरे फट्याक कपडे घातलेत, गावाचे सरपंच आहे का पाटील तसेच दिसतात मला. हा
देवा
हाय
आणि हे
अरे मला
असे
तर हगाम्यातले पहिलवान दिसतात मला.
अरे असे तर काही सांगत येत राहू काही बी. हा
हा ना, बर चला,
ऐ काही का व्हायला पण आज माझ्या मनासारखं सांगितलंय गाड्या त्यांनी.
हा
बरं काढा बरं नोटा काढा चला.
अरे काय मनासारखं सांगितलंय, माग पावसाचं सांगितलं त्यांनी तर कुठं काय पाऊस आलाय, लांब उलट.
आता पावसाचं सांगायला मी काही नंदी बैल आहे का? चला काढा नोटा, खिशाला हात घाला,
अरे जाऊ दे मानलाय तो आता काय ते.
बर जाऊ दे म्हणलाय,
द्या पहिलवान तुम्ही काढा पैसे.
बर आता म्हणलास ना तर घे बाबा घे, चल.
हा अहो जरा तब्येतीनुसार द्या.
हा
बरं जाऊ द्या,
अहो दोनशेची ती, तुम्हाला पैशाची नोट ओळखती
पाचशे.
अरे धर पाचशे पैसे आता लय झाले तुला दहा रुपये पाचशे आता यार जे हे काय तुला द्यायचे ठेवले काय?
का केवढ्याची? हा
हम्म याच्यामुळे तुमची ग्रामपंचायत मागे राहिली.
दुसरे काम नाही का आम्हाला?
बरं येऊ का?
या या या
असं
हा येतो. हा.
या.
आले खरं बोलवतो का काय रे नाना?
अरे खरंच सांगितलं ना त्यांनी, तो काय खोटं सांगतोय?
काय चाललंय?
अम, मी एकच कैरी तोडली फक्त.
अगं एकच काय, अख्खं झाड तुझं आहे, सगळ्या कैऱ्या तोड तुझ्या त्याच्यात झाडच फरक पडत नाही.
काय?
म्हणजे झाडाला काही फरक पडत नाही, तोडू शकते तू कैऱ्या.
अं, ठीक आहे.
इथं ये, पुढे ये, इथं पुढे उभा राहा.
सॉरी. सॉरी.
हा दाखव कैऱ्या किती तोडल्या.
एक.
तिकडचा हात दाखव,
अं,
आता इकडचा हात दाखव, आता परत तिकडचा दाखव.
एक.
हा तीन कैऱ्या तोडल्या तर म्हणती एकच कैरी तोडली, असं कसं?
Sorry police uncle.
Uncle तुला शिक्षा करू शकतो आम्ही. एक काम कर, इकडे आपण तिकडे सावलीला बसू, चल तिकडे बसू साईडला बोलत इकडे.
Sorry सॉरी. एक्सक्यूज मी, कोण आहे तुम्ही?
हा आठ टाकी ना मग, एक तर कैऱ्या तोडल्या तर मरून अंकल म्हणती मला. हे रानाची राखणी माझ्याकडे, तुला माहिती का? नाव काय तुझं?
सॅमी.
शॅमी? ती पुष्पावाली शॅमी आहे? शॅमी ती ती आहे का?
नाही, सॅमी.
मग इथं ये, पुढे ये. इथं काय तीळ आहे का?
हम्म.
बरं चल साईडला चल, दोन मिनिटं गप्पा मार.
काय
अगं तुला सांगायचं हे वावर
तुम्ही कुठून? ठीक आहे, तुमचं वावर आहे, मी कैरी घेतली, पण गप्पा मार हे काय असतं?
माझं वावर नाहीये, माझं फक्त इकडे वावर असतो, बाकी माझं वावर बिवर काही नाही.
तर मग तुम्ही पोलीसवाले नाही का?
कोण?
तुम्ही
मी पोलीसवालाच आहे, पण मला शासनाने सांगितले लोकांचे वावर राखायला. कोणी काय फळं तोडले, कोणी कोणाचे कांदे चोरले, गोण्या पळिल्या, त्यासाठी मला सरकारने एक काम कर, इथं बस खाली, बस इथं. मग मी आत टाकी ना, बस इथं.
तुम्ही बसा ना आधी.
पोलीस आहे मी, मला ऑर्डर नाही सोडायचं, मी ऑर्डर सोडतो, बस इथं.
नाही, मी काहीच गुन्हा केला नाहीये, ठीक आहे?
इथं बस खाली, मी आत टाकी ना.
मी जिमला जाते.
थांब, मी वावराच्या मालकाला फोन लावितो. तुझं नाव सॅमी आहे ना? मग बस इथं, बस खाली, बस खाली,
नाही नाही, ठीक आहे, हा ओके. आणि बसून काय करायचंय?
तुला सांगतो नंतर, बस खाली.
नको.
मी तुला जेलमध्ये टाकी ना, चालन का? मग बस इथं.
नाही,
आणि काय म्हणली तू, जिमला जाती? जेलमध्ये टाकल्यावर जिम सुद्धा बंद होईल.
जुडो कराटे आहे मी.
तू जुडो कराटे मला काय सांगते तिकडं जेलमध्ये काय ते काय नळ्या तोडणार आहे का जेलच्या? तू
पण तुम्ही पोलीसवाले, तुम्ही माझी रिस्पेक्ट करायला पाहिजे ना. मग तुम्ही मला धमकी.
दुसऱ्याच्या कैऱ्या तोडणाऱ्याच्या काय रिस्पेक्ट रे?
पण कैरी तर आता आंब्याचं सीझन आहे, कैरी तर सगळ्यांना खाऊ वाटते, तुम्हाला खाऊ वाटत असेल ना बघून.
अरे पण आंबा दुसऱ्याचा आहे ना, मला नाही आवडत कैरी. खाती कशी वाचा वाचा, बस इथं, चेष्टा नको करू, बस इथं. चल मी पण बसतो. हे बघ अंग असं जरा.
आवाज तर असं ओळखी ओळखी वाटत.
हा बस.
काय नाही, काय नाही.
हा काय म्हणली, नाव काय तुझं?
सॅमी.
सॅमी. काय करते तू?
जिम.
जिम?
हम्म.
जिम सोडून दुसरं काही?
मी माझ्या ना बहिणीच्या घरी आले.
काय बाई, कुठं शोधायचं या नवऱ्याला पण ना. कर यांना पाहिलं का तुम्ही? अहो बाजारात गेले तर अजून नाही आले घरी.
अहो तो अख्ख्या बाजारात नाही, सगळ्या मेखरी फाट्यावरच्या कुठं हॉटेलात नाही. आणि त्याला जर बाजार करता आला असता त्याला चेअरमन नसतं केलं का आम्ही?
हो तुम्हाला जेवढं विचारलंय ना तेवढंच सांगा.
अहो तुम्ही जेवढं विचारलं ना तेवढं सांगितलंय, आणि त्याची तेवढी ना तेवढंच बोललोय.
चला तुम्ही आता बघन मी माझा नवरा चाललेत मला सांगायला. काय बाई काय माणूस आहे, कुठे गेला? अ नेते, ते आमच्या यांना पाहिले का?
कोण?
माझा नवरा.
नवरा होय, ते नुसतं ताराटत नसतो, ते तिरटात पण असतो.
मी तुम्हाला माझा नवरा काय करतो ते नाही विचारलं, माझ्या नवऱ्याला पाहिलं का हे विचारलं.
हा मग हा- हाय तेच सांगतोय मी. आपल्या आंब्याखाली आहे ना, रोज त्याची चांडाळ चौकडीन ते बसलेले असते. हे तुम्हाला काय माहिती? पाहायचंय का? बसा गाडीवर.
काय माझा एक नवरा एक ना कधीच एक काम धडाचा नाही, घरचं करून देत नाही, याच्याच मागं हिंडत बसावं लागतंय मला.
अहो नवरे करताना लई शोधून करावं लागत,
हं, चला. पडली गाडी पण बंद. अख्खं गाव खाल्लंय तरी काय गाड्या बंद पडतात.
खावंच लागत आम्हाला.
हम्म
आम्ही जर नाही खाल्लं आणि पुढच्याला नाही वाटलं ना तर तुम्ही जागेवर बसायचं नाही.
हम्म चला चला.
हा
काय आता काय वेळेला गाडवाला गोपाळ शेठ म्हणावं लागतं,
हा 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 याच्यामुळे तुमचे तिराट आणि ताराट होते.
स्वतःच बघावा.
काय करती तू?
जिमला जाते.
जिम करती? जिम करती आणि प्रेम नाही करीत का? अं, म्हणजे जिमवर प्रेम आहे का तुझं? हा, हे गावात कोणाकडे आलेली आहे?
माझ्या बहिणीकडे.
काय नाव बहिणीचं?
बहिणीचं नाव मी नाही सांगणार.
मला काय ती संग सोयरीक नाही करायची ना विचारतोय कैऱ्यात वाढल्या दुसऱ्याच्या वावरातून तो.
ठीक आहे ना, म्हणूनच नाही सांगत आहे. तुम्ही माझ्या घरी जाऊन सांगून टाकताल ना सगळं.
नाही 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 तो नाव नाही सांगणार मी, मला तो नावच घेता येत नाही. काय म्हणली?
सॅमी.
श्यामी. हा, अगे असं होतंय माझं. हा, काय म्हणली तुझ्या दाजीचं नाव काय आहे?
मी नाही सांगणार.
नाही सांगणार असं कोण काय? तो दाजी म्हणजे काय लय धनशेट आहे काय?
माझ्या दाजीला काय बोलायचं नाही, ठीक आहे?
अहो माझ्या दाजीला काही बोलत नाही, तुझ्या दाजीला काही सोनं लागलंय का?
तुम्ही पोलीसवाले आहे ना?
पोलीसवाला आहे म्हणून ते विचारतोय, चौकशी करतोय, तू कळलं नाही का तुला? बरं ते जाऊ दे, रडू नको. जिम सोडून अजून काय छंद आहेत तुझे?
मला डान्स करायला आवडतो.
हा हा, मला बी लय डान्स करायला आवडतो. तुला सांगतो, त्या निल्याच्या लग्नात वरातीत एवढा नाचलो होतो ना, दुसऱ्या दिवशी ना उठलोच नाही दोन दिवस म्हणजे बेडवरून.
हम्म.
<laughs> लय नाचायला आवडतो मला. लोक मला डायरेक्ट वरात असली का आमंत्रण असतं नाचायला मला.
हा दिसते.
हा, आणि अर्धी
म्हणून तुम्ही एवढे सुकून गेले का?
हा हा नाचून नाचून नाचल्याने फॅट कमी होतं ना आपलं, त्याच्यामुळं. काय मला नाही आवडत कैरी, मी कधी खाल्लीच नाही आणि दुसऱ्याच्या वावरात चोरून तर खातच नाही अजिबात.
तुम्ही किती चांगले आहे.
<laughs> तुला आत्ता कळलं का?
हो.
आल्यापासून मी तीच सांगतोय तुला. अं, तीळ भारी आहे
Thank you.
म्हणजे अं, कृत्रिम आहे का आधी आप- जन्मापासून यायचे का नंतर बसून घेतलंय?
नाही, आधीपासून आहे.
आधीपासून आहे होय. मला तू ओळखलं नाही?
नाही, तुमची हेअरस्टाईल खूप छान आहे.
<laughs> पहिल्यापासूनच आहे. मला खरंच ओळखलं नाही? नाही कोणाला सांगायचं नाही ना?
नाही.
आ, तुला माझी ओळख सांगतो हा.
हा.
तू जेव्हा गावात आलती अं, तुला कोणी आमच्या गावातल्या एखाद्या पोरांनी रसबीस पाजला होता का ऊसाचा?
उसाचा? हा.
हा. त्यानंतर अं, तुम्ही अं, हॉटेलला जाऊन चहा कॉफी काय घेतलं होतं, थंड घेतलं होतं का?
हा, पिलो होतो ना.
हा, अं, थोडा असा दिसत होता का तो?
ओ, तुम्ही
हा किशोरानंद, फक्त तुझ्यासाठी आलो इथं मी.
आणि हे कपडे घालून आले हो तुम्ही?
हा म्हणलं जरा मस्करी करावं शॅमीची.
मग असं एवढ्या वेळेस मी घाबरले किती.
घाबरली ना?
मग
<laughs> नाही म्हणलं थोडं मनोरंजन करावं तुझं, घाबरायला नाही आलो मी.
मग असं घाबरवायचं नसतं ना.
माय मेवणी तो कोण आहे तो?
कोण आहे?
शंभर रुपये तर मला सकाळी घरी दिसला होता. ही तर काय करतो?
तू घेतस माझा नवरा कुठं जाऊन बसलाय काय माहिती.
दाजीन ते आले.
बाबा ते बरं. हम्म.
काय हो, काय झालं?
हा? काय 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 काय?
बसा ना एक मिनिट, आता येऊ राहिले दाजी.
नाही नाही बसतोय ना मी, मी कुठं चाललोय तर?
दाजी थांबा, बसा आता एक मिनिट.
कशाला बोली ती, बस.
थांबा ना, बसा एक मिनिट. दाजी आले. दाजी
ए
हॅलो
कैऱ्या तोडत होते मी.
इथं काय करते तू? हा त्यो मेवना ह्यांद्रा साऱ्या गावात बिड्या मागवतोय आणि तू हे असे लोकांसंग बसती. हा आणि मी काय बस म्हणलं का लगेच पळाती, मी बस म्हणलं का पळाती. हा
हॅलो हा ब- हा साहेब आलो.
तुमचं जाऊ द्या, पण माझा नवरा कुठे आहे?
हा
न तुमचा नवरा आहे ना?
माझा नवरा आहे ह्यो?
शो शोभा रुपये.
थांबा,
हा
आता नाही हाती लागणार. तुम्ही घरी या, मग तुमच्याकडे बघते, हिच्याकडेच बघते आता.
ए अरे काय काय रे खातेस तिकडं? तो मेवना लांगडा अख्ख्या गावात बिड्या मागवतोय, ती बायको बचत गटाचे काम करीत हिंडती आणि तू तू हे असे. अरे तुम्ही माझ्या डोक्याचं दही केलं दही, असं वाटतं हे सर्व सोडा आणि हिमालयात जाऊन आपलं संन्यास घ्यावा. आली आली ती एक धवस आली आता, आली त्या सदानंदाची बायको.
दाजी.
सारखा हो काय काय सटवे. हा तुला माझा तर नेहमी नवरा नवराच भेटतो का?
ए गप्प, काय नवऱ्याला समजून सांगायचं?
तुझ्या नवऱ्याला समजून सांगायचं, कळलं? कसे कपडे बदलतोय, मुलींमागे फिरतोय.
तू काय सांगते?
हं?
हा, रस काय पिती माझ्या नवऱ्याबरोबर, हॉटेलमध्ये काय बसती, काय काय करती, हा, लाज नाही वाटत का दुसऱ्याला?
मग तू तुझ्या नवऱ्यासोबत फिरत जा ना.
एवढंच तुला ऐक, एवढंच तुला लागतं ना, लग्न कर ना, बस ना तुझ्या नवऱ्याला घेऊन इथं आंब्याच्या झाडाखाली.
हा, शांत बसायचं.
ए आवाज नको करू माझ्या नवऱ्यावर.
तुझा नवरा माझ्या मागे मागे आलेला, ठीक आहे? मी आले होती सोडायला.
एक एक काम करा तुम्ही, एक काम करा, आता तुम्ही दोघे ना भांडत बसा, काय झक मारायची मारा, मी निघलो आता.
हा काय मिळून या, मिळून आणून वाटोळ केलंय गावचं.
शांत बसायचं, कळलं?
शांत बस, निघ ना बाप तू तुझ्या घरी.
हे नाही बोलायचं बिलकुल पण.
हा फार वाटोळ केलं अख्ख्या गावचं, सगळ्यांचे संसार उद्ध्वस्त करणार आहे तू या गावात.
हं? तुझे तोंड चालतात म्हणून काही पण बोलायचं नाही, ठीक आहे ना?
तुझ्यामुळे ना गप गप, तुझ्यामुळे या गावात संसारच होऊ शकत नाही कुणाचे. अशीच आहेस तू.
मग तुझ्या नवऱ्याला बांधून ठेव ना घरामध्ये तू.
काय माहिती नवरा सांगते तू.
ए ऐक ना, मला लय भूक लागली चल.
मला.
तुम्ही थांबा.